नमस्कार, shodh news मराठीमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचे सगळे टप्पे आता पूर्ण झाले आहेत. आता सगळ्यांच्या नजरा 4 जूनकडे लागल्या आहेत, कारण 4 जूनला लोकसभा निवडणुकीचे निकाल लागणार आहेत. याच निकालानंतर आता पुढे काय या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी mahayuti, महाविकास आघाडी या पक्षातील आपापल्या महत्त्वाच्या नेत्याबरोबर बैठका घेणं सुरू झालं आहे. पुढं काय करायचं यावर चर्चा, विचारविनिमय आणि काय घडेल, त्यानंतर काय दिशा ठरवता येईल या संदर्भात या सगळ्या बैठका सुरू आहेत. महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीत गेल्या 2 वर्षामध्ये मोठा बदल झाला आहे. या काळात पहिल्यांदा shivasena फुटली. भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद देत उद्धव ठाकरे यांना जबरदस्त धक्का दिला. यानंतर गेल्या वर्षी shivasena फोडून ही लोकसभेबाबत खात्री नसल्यामुळं भारतीय जनता पक्षानं राष्ट्रवादी ही फोडली असे आरोप होतात. त्यामुळे या निवडणुकीत mahayuti जास्त जागा जिंकत वर्चस्व गाजवणार की पक्ष फुटूनही sharad pawar आणि उद्धव ठाकरे जास्त जागा जिंकत भरारी घेणार हे पाहणं प्रचंड औत्सुक्याचं ठरणार आहे. महाराष्ट्रातील वातावरणाचा कानोसा जर घेतला आपण तर साधारण चित्र वेगळं दिसतं. भाजपने या सगळ्या राजकारणात केलेल्या खेळ्या आता त्यांच्यावरच उलटणार असल्याचं दिसायला लागलंय. महायुतीला राज्यात जोरदार फटका बसणार आणि महाविकास आघाडी सरस ठरणार असं संकेत तर आता मिळत आहेत. राज्याच्या राजकारणाची पातळी पुरती घसरली आहे हे सांगायला आता कोणा ज्योतिषाची गरज उरलेली नाही. पण हा सगळा खेळ खंडोबा कुणी केला तर फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस यांनी. कशासाठी केला? महाराष्ट्राच्या विकासासाठी. अहो कुणी असो, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर, हे कोणाला चुकलेलं नाही. आपण 2 पक्ष फोडले आहेत असं मोठ्या अभिमानानं फडणवीसांनी सांगितलं आहे. आता यात कसली मर्दुमकी त्यांना वाटली त्यांनाच माहीत. अहो राजकीय संस्कृती कुठं जाऊ लागली आहे हेच या फडणवीसाच्या वक्तव्यातून समोर आलं ना. काही असलं तरी लोकसभेचा निकाल फडणवीसाचे राजकीय वजन ठरवणार हे मात्र नक्की. 3 पक्षांची आघाडी असूनही भाजपने यावेळी जवळपास 35 जागा लढवण्याची तयारी केली होती, त्यासाठी ते आग्रही होते. पण यावेळी एकनाथ शिंदे यांची shivasena आणि ajit pawa यांची राष्ट्रवादी बरोबर असल्यामुळं त्यांना 28 जागाच मिळाल्या. या निवडणुकीतील काळात लोकांचा कल पाहता भारतीय जनता पक्ष मागच्या वेळी जिंकलेल्या तितक्या जागा जिंकणार, मागच्या वेळी जिंकलेल्या जागामधील काही जागा गमावणार, यावर महाराष्ट्र भाजपामधील अनेक घडामोडी अवलंबून असणार आहेत.
त्याला कारण हे आहे, गेल्या 10 वर्षापासून महाराष्ट्र भाजपची सूत्रे देवेंद्र फडणवीस यांच्याच हातात आहेत. त्यामुळे जर भाजपने जास्त जागा जिंकल्या तर फडणवीसांचे राजकीय वजन आणखी वाढणार हे नक्की. पण एकनाथ शिंदे, ajit pawa यांना बरोबर घेतल्यानं भाजपला फटका बसला तर फडणवीसांचे पक्षांतर्गतच जे राजकारण आहे, जे विरोधक आहेत ते सक्रिय होतील. त्यामुळं फडणवीस यांच्यासाठी ही निवडणूक प्रचंड महत्त्वाची आहे. shivasena फोडण्यासाठी एकनाथ शिंदे यांचा उपयोग भाजपने करून घेतला, पण यापेक्षा अधिक काहीही भाजपला मिळणार नाही हे नक्की होऊ लागले आहे. एकनाथ शिंदे, ajit pawa यांना बरोबर घेतलेल्या असतानाही महायुतीला लोकसभेत फारसे यश मिळताना दिसत नाही. शिंदे यांच्या जास्तीत जास्त 2 जागा निवडून येतील असं सांगितलं जात आहे, तर ajit pawa यांना शून्यावर बाद व्हावं लागणार असल्याचं म्हटलं जात आहे. आता काय होतंय ते लवकर दिसणारच आहे. निवडणुकीच्या या निकालानंतर राज्यात पुन्हा राजकीय भूकंप होण्याची मोठी शक्यता आहे. पण ajit pawa आणि त्यांच्या पक्षाचे होणार तरी काय, हा देखील मोठा प्रश्न आहे. भारतीय जनता पक्षाच्या नादाला लागून त्यांनी आपला पक्ष फोडला, आपल्या काकांशीही त्यांनी धोका दिला म्हणा किंवा त्यांच्या शब्दात गद्दारी, बेईमानी वगैरे जे काही ते, अहो आपल्याच घरात 2 भिंती देखील यांनी उभ्या केल्या. राजकारणाने काय व्हायचे ते होईल हो, होती राहील, पण घर फुटलं हे सगळ्यात वाईट झालं. महाराष्ट्राला याचं दुःख आहे. गेल्या वर्षी जुलैमध्ये उपमुख्यमंत्री ajit pawa यांनी भाजपाबरोबर जाण्याचा निर्णय घेतल्यामुळं राष्ट्रवादीसह पवार कुटुंबामध्ये देखील ही फूट पडली. यावेळी sharad pawar यांच्या जवळचे असलेले अनेक नेते त्यांना सोडून गेले. अशा परिस्थितीतही sharad pawar यांनी महाराष्ट्र पिंजून काढत जोरदार टक्कर दिली. त्यामुळे या निवडणुकीत जर sharad pawar यांची जादू चालली तर ajit pawa यांच्याबरोबर गेलेले अनेक आमदार आणि नेते पुन्हा sharad pawar यांच्याकडे येण्याची शक्यता आहे. त्याला कारण हे आहे, या निवडणुकीत sharad pawar यांचा पक्ष 10 जागांवर तर ajit pawa यांचा पक्ष अवघ्या 4 जागावर निवडणूक लढवत आहे. याचबरोबर इतकी वर्ष सुप्रिया सुळे यांच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावणारे अजितदादा या वेळेला त्यांच्या विरोधात होते. ही लढत सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार अशी असली तरी ती sharad pawar आणि ajit pawa यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. त्यामुळे इथं कोण विजय मिळवणार याकडे देशाचं लक्ष लागलं आहे. तरीही इथला विजय हा सुप्रिया सुळे यांचाच होऊ शकतो असं जाणकार सध्या तरी सांगत आहेत. अहो, shivasena फुटली तेव्हा एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जवळपास सर्वच आमदार, खासदार आणि नेते गेले. यावेळी उद्धव ठाकरे यांच्याबरोबर हाताच्या बोटावर मोजण्या इतके लोक राहिले. मात्र या परिस्थितीतही उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीत तब्बल 21 जागा मिळवत त्यांनी आपली झलकच दाखवली.
निवडणूक निकालात देखील shivasena सरस ठरू शकते हे आता म्हणजे सगळेच मान्य करू लागले आहेत. निवडणुकीतील ठाकरे यांचा प्रभाव आणि प्रचार पाहता या निवडणुकीत त्यांना मोठ्या जागा मिळण्याचा अंदाज राजकीय पंडित व्यक्त करीत आहेत. आता जर हे अंदाज खरेच असे ठरले तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला नवे संजीवनी मिळणार हे मात्र निश्चित. निवडणूक निकाल महाविकास आघाडीच्या बाजूने गेला तर मग देवेंद्र फडणवीस यांचे काय? दोन प्रमुख पक्ष फोडून आणि अनेकांना आपल्याकडे खेचून ओढून फडणवीस यांनी मिळवले तरी काय? राजकारणाची गटार करून हाती आले तरी काय? असे अनेक प्रश्न उभे राहतील. ED, CBI अशा सरकारी यंत्रणा राजकारणासाठी वापरले गेल्याचा आरोप विरोधक तर करीतच आहेत. जनताही हे सगळं काय चाललं आहे ते पाहत आहे. पण या संस्थांची नावं आता खेडोपाडी वाड्या वस्त्यावर देखील पोचलेली आहेत. काय हो, कोणाचं हे कर्तृत्व? एकनाथ शिंदे यांना खरंच 2 जागा मिळाल्या तर त्यांच्यासोबत असलेले आमदार त्यांच्यासोबत राहणार काय? त्यांची राजकीय शक्तीच नाही असे समोर आल्यावर भाजप तरी अशा पक्षांना जवळ ठेवणार का? हे प्रश्न खूप महत्त्वाचे ठरणार आहेत. राजकीय भूकंप घडवण्यासाठी हे प्रश्न पुरेसे आहेत, पण गेल्या 2 वर्षात एवढे सगळे काही करूनही निवडणुकीत अपेक्षेप्रमाणे जागा मिळाल्या नाही तर देवेंद्र फडणवीस यांचे निकालानंतर होणार काय? हा प्रश्न मात्र राजकीय उत्सुकतेचा ठरणार आहे. काय होईल फडणवीस यांचं? नाही म्हणजे तुमचा काय अंदाज आहे? आपली मतं, प्रतिक्रिया व्यक्त करा, जरूर करा. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब तेवढी जरूर करा, बेल आयकॉन अवश्य क्लिक करा. जाता जाता मित्रांनो एक लाईक अवश्य करा. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.